संगमनेरात महावीर जयंती उत्साहात साजरी. संगमनेर शहरात आज भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महावीर जयंतीनिमित्त शहरातील जैन समाज बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. यावेळी महावीर जयंतीनिमित्त शहरात भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात शेकडो भाविक सहभागी झाले होते. शोभायात्रेमध्ये विविध धार्मिक झांक्यांद्वारे भगवान महावीरांच्या जीवनकार्याचं दर्शन घडवलंय. यावेळी स्थानिक जैन मंदिरात विशेष पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिंसा, सत्य, अचौर्य, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह या तत्वांचा अंगीकार करण्याचा निर्धार अनेकांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचं आयोजन जैन समाजाच्या विविध संघटनांनी संयुक्तपणे केलं होतं. यावेळी शहरातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
संगमनेरच्या तमाम सर्व हिंदू बांधवांना पहिल्यांदा प्रथमतः महावीर जयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. महावीर जयंती म्हणजे महावीर स्वामींचे प्रभूंचे गुण गाल तेवढे कमी आहे. त्यांचा पहिला संदेश आहे जिओ अर्जुने दो. सूक्ष्म ते सूक्ष्म जीवाला ज्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला आणि या भारतात जर कधी काही प्रसंग घडणार असेल तर त्याची आधी सूचना त्यांना आधीपासून येत होती. पण जे जनावर, मुके जनावर, जीवदया मंडळ त्यानिमित्त स्थापन झालं. तसेच महावीर प्रभूंच्या आता जे मंदिराची 50वी आहे त्या 50वीच्या निमित्ते वर्षभर प्रोग्राम चाललेला आहे. तसेच महावीर जयंती निमित्त सकळ संघ, सकळ जैन संघ एकत्र येऊन सर्वांनी एक मोठी अशी एक रॅली काढलेली आहे. तसेच आता महावीर प्रभूंच्या चरणी नतमस्तक होऊन आता त्यांच्या निमित्त महाप्रसाद महाभंडारा तरी सर्व महावीर भक्तांच्या या महाभंडारा
आज संपूर्ण संगमनेरकरांना आज महावीर जयंतीच्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की महावीर भगवानांनी संपूर्ण जगात अहिंसेचा मार्ग धरून देवप्राप्ती केली, तरी पण या देशात संपूर्ण दुनियेने अहिंसेचा धर्म पाळून आपलं जीवन जगावं अशी मी संगमनेरकरांना जैन समाजाच्या वतीनं आव्हान करेन, विनंती करेन.
संगमनेर.